नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि गिरणी कामगार वारस बांधवांना सप्रेम नमस्कार. गेले काही दिवसापासून खूप जणांचे मेसेज येत आहेत किंवा काही जण फोनही करतायत की शेलूसारख्या ठिकाणी घरं घेण्यासाठी प्रवृत्त करणारे मेसेज, कॉल त्यांना येत आहेत आणि ते आम्ही काय करायचं असे वारंवार प्रश्न विचारले जातात. आत्ता काहीतरी एक पंतप्रधान आवास योजनेची माहिती घेणारा एक काहीतरी अर्ज भरा किंवा असा काहीतरी एक प्रकार चालू झालेला आहे. तर त्याची आज तर सुळसुळाटच होता की भरपूर जणांचे मेसेज आले की हा मेसेज सगळेजण फॉरवर्ड करतायत त्यांना येणारे मेसेज. आणि त्यातच मला एकानी ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग पाठवलं होतं, ज्यामध्ये तिकडून कॉलवर बोललं जात होतं, खूप काही सांगितलं गेलं, परंतु त्यातले एक दोन शब्द मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे मानसिकता, माणूस हा पहिल्यांदा मनात हरतो, लक्षात घ्या. खूप जण सांगून गेलेत, संतबोध आहे, संतांनी नेहमी सांगितलं की माणूस हा पहिल्यांदा मनात हरतो आणि मनात हरलेला माणूस कधीच मैदानात जिंकू शकत नाही. आणि तशी अवस्था काही लोकांची झालेली आहे. कारण त्या ऑडिओ कॉलमध्ये असे काही शब्द वापरले गेलेत. प्रथमतः एक गोष्ट लक्षात घ्या की आपण काही राजकारणी नव्हेत की एकमेकांवर टीका करणं, त्यामुळे कुठच्याही प्रकारची ही टीका नव्हे आहे. त्यामुळे मी ऑडिओ कॉलही तुम्हाला ऐकवणार आहे, त्याच्यात मी आवाजही त्या व्यक्तीचा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून आपल्याला कोणाला अपमानित करायचं नाही, परंतु जी सत्यता आहे ती नक्कीच लोकांसमोर आली पाहिजे.
आता मी तुम्हाला माहिती देतोय तेवढीच फक्त लक्षात ठेवा मी काय बोलतोय ते.
हा.
गिरणी कामगारांमध्ये खूप अवदसा निर्माण झालेली आहे. आणि आता कसं आहे, मुंबईमध्ये आहे ना गिरण्यांची जागा शिल्लक राहिलेली नाहीये.
हा.
जी जागा दिली त्यात घरं बांधली वाटली.
हा.
उरलेल्या कामगारांना सरकारने घरं दिली पाहिजे असं DCR 58 मध्ये कुठेही नाहीये.
हा.
पण आमच्या आंदोलनामुळे सरकार कुठेतरी घर देतं. आम्हाला मुंबईतच पाहिजे आणि मोफत पाहिजे हे कधी होऊ शकत नाही आणि शक्य नाही आहे ते.
हा.
तर आज सरकार जी उरलेल्या कामगारांना घरं देऊ करत आहे, सेलूला आहे तो सेलू स्टेशन पासून 2 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि त्याचा प्रोजेक्ट खूप मोठा आहे आणि सपाट आहे, असं डोंगराळ नाही आहे, स्टेशनला लागून आहे.
हा.
हॅलो,
पण एक मला याच्यामध्ये एक तुम्हाला विचारायचं होतं, आपण मरतोय म्हणजे इतकी वर्ष वडिलांनी राबले राबले आले, समजा आता जे आपण एक सब्जेक्ट विषय धरून ठेवलाय की आपल्याला मुंबईत घर पाहिजे, म्हणजे गव्हर्नमेंट मुंबईत घर देणार नाही का?
हा, मी आता तुम्हाला एवढा इतिहास सांगितला. जो जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे गिरणी कामगारांना जेवढी जमीन होती तेवढी मालकाने जमिनी दिली, त्याच्यावरती घरं बांधली गेली, ती वाटली गेली. आता गिरण्यांच्या जागेवर सर्वच गिरणी कामगारांना घरं दिली पाहिजे असं त्याच्यामध्ये कुठे कायद्यात नाहीये. जमीन कमी मिळाल्यामुळे घरं कमी झाली, मग आता उरलेल्या लोकांना घरं दिली पाहिजे असं कुठे कायद्यात नाही आहे. पण हे सरकार जे देत आहे ती मेहरबानी आहे असं आम्ही समजतो आहोत आणि म्हणून त्याचा आम्ही स्वीकार करतो.
त्या ऑडिओ कॉलमधल्या एक शब्द किंवा एक वाक्य असं होतं की हे सरकार DC रूलप्रमाणे आपल्याला कुठेही घरं देण्यास बंधनकारक नाही, तरीसुद्धा आपल्यावर ते मेहरबानी करतंय.
आणि म्हणून त्यांची मेहरबानीचा आम्ही स्वीकार करून ती घरं स्वीकारावीत किंवा स्वीकारतोय, अशा पद्धतीचे एक जे वाक्य होतं, खरं तर मित्रांनो ते मनाला लागून जाणार होतं. जिथे अधिकाराचा प्रश्न असतो तिथे ज्यावेळी अशा मेहरबानी शब्दासारखे प्रयोग केले जातात त्यावेळी आपण आपला स्वाभिमान कुठे गहाण ठेवला आहे का, हा नक्कीच एक प्रश्न उपस्थित होतो. गिरणी कामगार हा आपला मुंबईतला अधिकार मागतोय, आपला हक्क मागतोय, भीक मागत नाही, सरकारची मेहरबानी मागत नाही. आणि विशेषतः आपण ज्या भूमीत जन्माला आलोय ही महाराष्ट्राची माती, अरे भगवंताची मेहरबानी घ्यायला तयार नाही. जे मिळवलंय ते कष्टाने आणि संघर्षातून मिळवलेलं आहे. भगवंताकडेही कधी भीक मागितली नाही. जे करतोय, जे आमच्या हक्काचं आहे, अधिकाराचं आहे, तेच द्या, अशी मागणी भगवंताकडे केलेली आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रात राहून अशा मेहरबानीच्या गोष्टी किंवा सरकार देते ते भिकेप्रमाण घ्या, अशा जर वार्ता किंवा अशा कोण जर आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच हे दुर्दैव म्हणावं लागेल. आणि आता राहिला प्रश्न की गिरणी कामगारांचे वारंवार जे फोन येतात किंवा त्याच्यातून विचारले जाणारे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारले जाणारे प्रश्न की आम्ही शेलूला घर घ्यावं का, किंवा जे आता काय पंतप्रधान आवास योजनेचे एक अर्ज पुढे आलेला आहे तो भरायचा का. एक लक्षात घ्या, गिरणी कामगारांचा अधिकार, गिरणी कामगारांचं घर, पंतप्रधान आवास योजना ही आम्हाला कुठच्याही घरावर लागू आहे, त्यामुळे ती त्याच्यात तुम्ही पकडून गिरणी कामगारांच्या घराच्या किमती कमी करणार असाल म्हणजे आमचा तो अधिकार आहे, ते आमचेच पैसे आहेत, ते मी तिथे शेलूला घर घेतलं काय, मुंबईत दुसरीकडे घेतलं काय, कुठेही घेतलं काय, किंवा गावात घर बांधलं काय, मला माझा तो अधिकार मिळणारच आहे. आणि तो अधिकार तिथे वापरून जर मला माझेच पैसे देत असाल किंवा त्याच्यातून माझं रक्कम कमी करत असाल तर नक्कीच तुमच्या मानसिकतेची कीव करण्यासारखी आहे. अधिकाराचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. अजूनही मी सांगतो की ज्यावेळी म्हटलं जातं किंवा त्या ऑडिओ कॉलमध्ये एक अशी गोष्ट म्हटली गेलेली आहे की अधिकाराने DCR प्रमाणे आपल्याला सरकार आता घर देऊ शकत नाही, कायद्यात बसत नाही. अरे कायदा पहिल्यांदा समजून घ्या, कायदा कशासाठी आहे? कायद्यासाठी लोक नाहीत तर लोकांसाठी कायदा आहे आणि तो बदलला जाऊ शकतो. 1991चा DCR जर विलासराव देशमुख बदलू शकतात, आत्ताचं सरकार जर म्हणतंय आम्ही सर्वसामान्यांचे आहोत, गोरगरिबांचे आहोत, सर्वसामान्यांसाठीच हे सरकार आहे, तर मग तसाच एखादा निर्णय किंवा विशेष अधिकारात गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो का, ह्याचा विचार आपणही करा. आणि तीच मागणी आपण केलेली आहे. मी आपणांना अजूनही विनंती करतो, असे जर कोण काय म्हणत असेल तर या, एकत्र या, कसं सरकार देत नाही बघू, द्या सरकारला पुन्हा इशारा की 28 जुलै 2011ला ज्या पद्धतीनं सरकारवर घुसून पडला होता, तुटून पडला होता गिरणी कामगार, त्या पद्धतीनं आम्ही येतोय. त्या अगोदरच सरकार 2 जुलैपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात निर्णय घेईल. का सरकारकडे अधिकार नाहीत?
मी अजूनही सांगतो, मराठा क्रांती मोर्चाचं उदाहरण आपल्या समोर आहे, मराठा आरक्षणाचं उदाहरण आपल्याकडे आहे. सरकारचा नियम कायदे आम्हाला माहीत नाही, आम्हाला काय पाहिजे ह्याच्यावर आपण ठाम राहणं गरजेचं आहे. आम्हाला मुंबईत घर पाहिजे, ते सरकारने आपल्या विशेष अधिकारातून द्यावं, विशेष एखादं अधिवेशनामध्ये तसा निर्णय घ्यावा, तसा कायदा बनवावा किंवा अन्य कोणत्याही माध्यमातून देता येत असेल, केंद्राच्या जमिनी त्या ताब्यात घेऊन केंद्र सरकारशी बोलणी करून गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईत करावं. पण आम्हाला आमचं घर मुंबईतच पाहिजे ह्या विषयावर जोपर्यंत आपण ठाम राहत नाही, सरकार पर्याय देईल आणि ते पर्याय घेऊन जर आपण शांत बसणार असो नाही, गिरणी कामगारांना इतक्या वर्ष गेली, आता जे मिळतंय ते घेतलं पाहिजे गिरणी कामगारांनी. का गेले तर अजून जाऊन दे ना, का गिरणी कामगारांनी, गिरणी कामगारांना भेटतंय का हा प्रश्नाचं उत्तर मात्र अजूनपर्यंत कोण देत नाही. 20 लाख 25 लाखाची घरं जरी सांगितली येईल, त्या घरांची किंमत किती आहे ही तुम्हालाही माहिती आहे, जे सांगणारे आहेत त्यांना, की त्या घरांची खरोखर किंमत किती आहे, कोणत्या स्वार्थापायी की कोणत्या दबावाखाली कशासाठी हे केलं जातंय हा प्रश्न तुमच्या मनालाच तुम्ही विचारून बघितला पाहिजे खरं तर, की का गिरणी कामगारांची फसवणूक केली जाते. शेलूसारख्या ठिकाणी, वांगणीसारख्या ठिकाणी जेव्हा सरकार म्हणते की गिरणी कामगारांना आम्ही घरं देतो, त्याच वेळी आपल्या संघर्षाचा खरा अपमान होता. सरकारने ओळखलं हे एकजूट नाहीत किंवा ह्यांच्यातलेच काही लोक फुडली जाऊ शकतात, त्यांच्या माध्यमातून गिरणी कामगाराला मुंबईच्या बाहेर काढलं जाऊ शकतं, असा जर काही षडयंत्र रचलं गेलं असेल तर नक्कीच हे दुर्दैव आहे. त्यामुळे माझ्या तमाम गिरणी कामगारांना एक विनंती आहे, आपण प्रयत्न करतोच आहे. असं 14 दिवसाचं आंदोलन, सलग 14 दिवस चाललेलं गिरणी कामगारांचं आंदोलन आपण वांद्रे यासारख्या ठिकाणी करून दाखवलं. गिरणी कामगारांनी साथ दिली की नाही दिली हा प्रश्न पुढचा, का नाही दिली ह्याच्या मागे खूप मोठी षडयंत्र आहेत. हरकत नाही, पण प्रयत्न करणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही करणार. आणि मी एक आश्वासन देतो, जर ही लोक सांगत असतील की जे मिळते ते घ्या, नाही तर गिरणी कामगारांना याच्या पुढे काय मिळणार नाही, गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळणार आणि आम्ही ते मिळवून देणारच, हे आज आम्ही सांगतोय. जर तुम्ही सांगत असाल की गिरणी कामगारांनी मिळतंय ते घ्या, तर आम्ही सांगतोय गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळणार आणि ते आम्ही मिळवून देणारच कोणत्याही परिस्थितीत. उगाच कोणीतरी यायचं आणि काहीतरी सांगत बसायचं, आम्ही हे आहेत आम्ही ते आहेत, कोण आहे त्याला महत्व नाही, तुम्ही काय करताय त्याला महत्व आहे, तुम्ही काय केलंय त्याला महत्व आहे. क्रांती बदल हे तुम्ही कोण आहात म्हणून घडत नसते, तुम्ही काय केलंय किंवा तुम्ही काय करताय त्याच्यावर क्रांती घडत असते, त्यामुळे ते करणं गरजेचं आहे. या सगळ्यांनी एकत्र ज्या पद्धतीनं झोपडपट्टी पुनर्वसनाचा कायदा बनला, विशेष धोरणात्मक कायदा बनवला गेला, 46,000 करोडचं बजेट मांडलं गेलं लाडक्या बहिणींसाठी. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून 10% आरक्षण दिलं गेलं धोरणात्मक निर्णयातून. मग का गिरणी कामगारांसाठी घेतला जाऊ शकत नाही असा एखादा निर्णय ज्या माध्यमातून गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईत होईल? आणि तोच मुद्दा आपण यावेळी सांगितलेला आहे आणि तोच मुद्दा आपण मांडलेला आहे की गिरणी कामगारांसाठी विशेष पुनर्वसन धोरण किंवा विशेष विकास कल्याण योजना किंवा एखादा कायदा राबवून येणाऱ्या अधिवेशनात गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवा. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना एक विनंती, अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. घर स्वीकारलं नाही तर मुंबईच्या बाहेर घर स्वीकारलं नाही तर गिरणी कामगारांचा अधिकार जाईल, ह्याच्या पुढे काय भेटणारच नाही. मिळणार म्हणजे मिळणार, तेही मुंबईतच मिळणार, फक्त हक्कावर ठाम राहा. कारण जिथे काय फायदाच नाही गिरणी कामगार म्हणून. पंतप्रधान आवास योजना, ही आवास योजना, ती आवास योजना शोधून जर गिरणी कामगारांचं पुनर्वसन तुम्ही करणार असाल त्याच्यात गिरणी कामगार म्हणून फायदा काय? माननीय एकनाथराव शिंदे साहेब बामणडोंगरी सारख्या ठिकाणी सिडकोमध्ये 6 लाख रुपये त्यांना अनुदान दिलं. 6 लाख रुपये, 35,40,000ची घरं 29,40,000वर आणली. 6 लाख रुपये दिले गेले किंवा 6 लाख रुपये अनुदान दिलं गेलं. कारण संविधानिक पदावर आपण बसलेले असल्यामुळे शब्द काही जपून वापरावे लागतात. परंतु त्यांना 6 लाख रुपये सिडकोची घरं, तिथे 6 लाख रुपये अनुदान दिलं गेलं. 35,40,000ची घरं 29,40,000वर आणली गेली. आणि गिरणी कामगारांना 5.5 लाख रुपये देऊन तुम्ही भीक दिल्यासारखी किंवा मेहरबानी केल्यासारखं जर कोण बोलत असेल तर लक्षात ठेवा, गिरणी कामगारांनी मुंबई घडवली, मुंबई उभी केली. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात गिरणी कामगारच होता ज्यांनी या महाराष्ट्राला मुंबई मिळवून देण्यामध्ये सगळ्यात मोठं कार्य केलेलं आहे किंवा संघर्ष केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गिरणी कामगार उभा राहू शकतो. काही गोष्टींना सुधारण्यासाठी नक्कीच वेळ द्यावा लागतो आणि ती आता वेळ आली. येणाऱ्या अधिवेशनात जर गिरणी कामगारांसाठी विशेष धोरण राबवलं नाही तर नक्कीच जर सर्वांनी साथ दिलीत तर मी 100 नाही 101% आपल्या सर्वांना सांगतो की गिरणी कामगारांचा प्रश्न हा विशेष धोरणात्मक कायद्यातूनच सोडवला जाऊ शकतो. फक्त आपण ती मागणी तेवढ्या ठामपणे मांडणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा विनंती करेल, कुठच्याही आमिषाला, कुठच्याही शेलू वांगणीसारख्या ठिकाणी असेल किंवा कसल्या पंतप्रधान आवास योजना कशालाही बळी पडायची गरज नाही. आपला अधिकार मुंबईतला आहे, आपला हक्क मुंबईतला आहे आणि तो आपण मुंबईतच घेण्यावर ठाम राहायचं. धन्यवाद.